नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत आता सर्वांनी फॉर्म भरल्यानंतर त्यांनी पेमेंट पण केलेलं आहे. पेमेंट केल्यानंतर आपलं vendor सिलेक्शन म्हणजे कंपनी पण निवड केली आहे. आता त्यांना प्रतीक्षा आहे की सोलर किती दिवसामध्ये मिळेल, आमचं सोलर मिळण्या सोलर मिळण्या अगोदर आम्हाला कोणत्याही प्रकारचा सर्वे करावा लागेल का, सर्वे करण्यासाठी कंपनीकडून जी माणसे येणार आहेत ते कधी येणार आहेत, कधी आम्हाला हे सोलर मिळणार आहे. तर लक्षात असू द्या, अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. यामध्ये आपला फ्रॉड होण्याची शक्यता पण जास्त आहे. तर आपला फ्रॉड कशा प्रकारे होऊ शकतो हे तर मित्रांनो, सर्वे करण्यासाठी जी माणसे येणार आहेत ती माणसे खरोखरच आप जी आपण कंपनी निवडलेली आहे का त्याच कंपनीचे माणसे येतात का हे खात्री करूनच आपण त्यांच्यासोबत सर्वे करायला जा. तर अशा काही घटना घडलेल्या आहेत की जी कंपनी आपण निवडलेली आहे त्या कंपनीचा हा व्यक्ती म्हणतो की मी ह्या कंपनीकडून आलेलो आहे, मला तुमच्या शेतामध्ये जाऊन सर्वे करायचा आहे, मी तुम्हाला चांगल्या प्रकारची मोटर, चांगल्या प्रकारच्या क्वालिटीची मोटर हे मी तुम्हाला देणार आहे. तर असं सांगून शेतकऱ्याकडून पैशाची लूट करून घेत आहे. तर आज सर्वे करणारे आल्यानंतर खात्री करून घ्या की त्याच कंपनीकडून ते आलेले आहेत का, की भलता दुसरा माणूस आपल्याकडून पैसे उकळण्यासाठी सर्वेसाठी आला आहे का. तर व्यवस्थितपणे खात्री करूनच कंपनीकडून हा माणूस खरंच ह्या कंपनीकडून आलेला आहे का याची खात्री करूनच आपण हा सर्वे तुम्ही करून घ्या. नाहीतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची पैशाची मागणीसुद्धा करू शकतात. कंपनीवाले अशी कोणत्याही सर्वे करणारे तुम्हाला पैशाची मागणी करत नाही. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोणती कंपनी आपल्यासाठी चांगली आहे, कोणती कंपनी आपण निवडायची आहे, कोणती कंपनी आपल्याला चांगली सर्व्हिस देईल, आपली मोटर खराब झाल्यानंतर कोणती सर्व्हिस कोणती कंपनी आपल्याला लवकर चांगली सर्व्हिस देईल याबद्दलचा संपूर्ण असा व्हिडिओ आपल्या N S B digital Marathi चॅनलवर बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपण पाहून घ्या आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.